तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Murtijapur शहरातील नागरिकांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत असून येथील नगर परिषदेला कायमस्वरूपी मुख्य अधिकारी नसल्याने शहरवासियांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. नगर परिषद केवळ नावापुरतीच उरली असून ती अक्षरशः ठेकेदार आणि कर्मचाऱ्यांच्या अड्ड्यात रूपांतरित झाल्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून मुर्तीजापूर नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांचे पद रिक्त आहे किंवा प्रभारी अधिकाऱ्यांच्या हाती आहे. प्रभारी अधिकारी असल्याने शहराच्या विकासाची कामे, नागरिकांच्या समस्या सोडवणे आणि प्रशासनावर नियंत्रण ठेवणे याकडे दुर्लक्ष होत आहे. अनेक महत्त्वाच्या फायली आणि निर्णय प्रलंबित राहिल्याने विकास कामांचा वेग मंदावला आहे. मुख्य अधिकारी नसल्याचा फायदा घेत नगर परिषदेतील कर्मचारीही मनमानी करत आहेत. ते कार्यालयीन वेळेवर कार्यालयात उपस्थित नसतात, कामाबाबत टाळाटाळ करतात आणि नागरिकांना योग्य प्रतिसाद देत नाहीत. यामुळे जन्ममृत्यू दाखले, पाणीपट्टी, बांधकाम परवानगी अशा कामासाठी येणाऱ्या नागरिकांना तासनतास वाट पाहावी लागते. याशिवाय ठेकेदारांचाही सुळसुळाट वाढला असून कामांचा दर्जा, बिलांची मंजुरी यावर कुणाचेही नियंत्रण राहिले नसल्याचे दिसत आहे. या गंभीर परिस्थितीमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी अनेकदा आवाज उठवला आहे. काही स्थानिक नेत्यांनी तर अकोला जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देऊन तातडीने कायमस्वरूपी मुख्य अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यास आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणामागे राजकीय दबाव असल्याचीही कुजबूज सुरू आहे, ज्यामुळे जिल्हाधिकारी यावर निर्णय घेण्यास टाळाटाळ करत असल्याची चर्चा परिसरात होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
आज शिवसेनेतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. मुर्तीजापूर नगर परिषदेमध्ये अनेक दिवसांपासून सीओ नाही आहेत, त्यामुळे नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. एकेका कामासाठी चार चार पाच पाच वेळेस चकरा मारावा लागत आहे. तरी आज शिवसेनेतर्फे आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, येत्या काही दिवसातच मुर्तीजापूर नगर परिषदेला पूर्ण वेळ सीओ मिळावा आणि लोकांचे प्रश्न लवकर मार्गी लागावे, अन्यथा शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.